नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर तुमची जी काय आज साडेपाच नंतर जे काही ओल्ड शेड्यूलप्रमाणे तुमची जी काय प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार होती तर ती आज कॅन्सल झालेली आहे. का झालेली आहे? कारण की जे काय बी एस सी ॲग्रिकल्चरचे जे काही रजिस्ट्रेशन पोर्टल होतं ते सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्याची मुदत संपलेली होती, परंतु पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन करण्यासाठी किंवा प्रवेश अर्ज दाखल करण्यासाठी मुदतवाढ झालेली आहे. त्याचं काही नवीन शेड्यूल आहे आपलं. पूर्वी आपली जे काही लास्ट डेट होती आपल्या ॲडमिशन प्रोसेसची तर ती सतरा सात दोन हजार पंचवीस होती, परंतु आत्ता एक्सटेंडेड झालेली आहे सत्तावीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये ते विद्यार्थी आता रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि जे काही आपलं नवीन चेंज झालेलं शेड्यूल आहे तर ते कोण कशा प्रकारे असेल ते आपण पाहून घेऊया. तर जे काही आपली लास्ट डेट आहे सत्तावीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. त्यानंतर तुमची जी काही अंत अंतरिम गुणवत्ता यादीची प्रसिद्धी म्हणजेच तुमची काय प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे तर ती एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला लागणार आहे. त्यानंतर तुमचा जो काही ग्रॅव्हियन्स पिरियड आहे तर तो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत असेल. त्याचबरोबर तुमचे जे काही फायनल ज्या विद्यार्थ्यांचे ग्रॅव्हियन्स ॲक्सेप्ट झालेले आहेत तर त्यांची यादी चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लागणार आहे. त्यानंतर तुमची जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे तर ती तुमची पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लागणार आहे. त्यानंतर जे काही पहिल्या राऊंडसाठी किती जागा शिल्लक आहेत किंवा किती जागांची प्रसिद्धी तुम्हाला पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तुम्हाला त्याची यादी भेटून जाईल. त्यानंतर तुमचे जे काही कॅप फर्स्टचे प्रेफरन्स फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सहा ऑगस्ट ते सात ऑगस्ट हे दोन दिवस मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला जो काही पहिला राऊंड आहे तर तुमचे अलॉटेड कॉलेजचे जो म्हणजे काही लिस्ट लिस्ट आहे तर ती नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तुम्हाला भेटेल. त्यानंतर पहिल्या राऊंडचा जो काही रिपोर्टिंग आहे तर ते दहा ते बारा ऑगस्टपर्यंत तुम्हाला मुदत देणार आहे. त्यानंतर जे तुमचे पहिल्या राऊंडचा जो काही कट ऑफ पी डी F आहे तर ती तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला भेटून जाईल. आणि त्यानंतर दहा ऑगस्टला जे काय आहे तुमचं दुसऱ्या फेरी दुसऱ्या राऊंडसाठी जे काही प्रेफरन्स फॉर्म भरायचे असतात तर ते तेरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्टपर्यंत आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रवेश फेरीची जे काही वाटप यादीची प्रसिद्धी आहे, तुमचा दुसरा राऊंड जो लागणार आहे तर तो सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लागणार आहे. आणि त्या दुसऱ्या राऊंडचा जो काही रिपोर्टिंग आहे तर सतरा ते एकोणीस ऑगस्टपर्यंत असणार आहे. त्यानंतर दुसरा राऊंड लागल्यानंतर त्याचा जो काही कट ऑफ आहे तर तो वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला असेल. त्यानंतर तिसऱ्या प्रवेश फेरीकरिता महाविद्यालयाचे प्राधान्यक्रम देणे किंवा जे काही तुमचे प्रेफरन्स फॉर्म भरणे असेल तिसऱ्या राऊंडसाठी ते वीस ते एकवीस ऑगस्टपर्यंत असेल. त्यानंतर तुमचा तिसरा राऊंड लागेल तेवीस ऑगस्ट म्हणजे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तुमचा तिसरा राऊंड लागेल आणि तिसऱ्या राऊंडची जे काही रिपोर्टिंग आहे तर ती चोवीस ते सव्वीस तारखेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर तुमचं जे काही स्पॉट राऊंड आहे तर तो स्पॉट राऊंड एकोणतीस तारखेला चालू होईल तर तीन सप्टेंबरपर्यंत तुमचा जो काही स्पॉट राऊंड असणार आहे. तर स्पॉट राऊंडला एकोणतीसला पंच्याऐंशी व त्यापेक्षा अधिक मार्क्स, तीस तारखेला पासष्ट व त्यापेक्षा अधिक मार्क, एकतीस तारखेला पन्नास व त्यापेक्षा अधिक मार्क, एक तारखेला पस्तीस व त्यापेक्षा अधिक मार्क, दोन तारखेला सर्व पात्र उमेदवार आणि तीन तारखेला सर्व पात्र उमेदवार जागांच्या रूपांतरासह हा तुमचा स्पॉट राऊंडचा शेड्यूल असेल. त्यानंतर तुमचा जो काही मॅनेजमेंटचा जो काही ऍडमिशन आहे तर ते चार सप्टेंबर ते आठ सप्टेंबर पर्यंत तुमचे मॅनेजमेंटचे चालू होणार आहे. आणि तुमचा जे काही वर्ग सुरू होण्याचा तारीख आहे तर ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला तुमचे क्लासेस सुरू होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने नवीन शेड्यूल होतं. तुम्ही अशाच नवनवीन ॲग्रिकल्चर अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.